ठॉ करीत नको तेव्हा कधी पण ठॉ करूचा नसता बुवा. ही सुरुवात आणि सुरुवातीक ठॉ खायचा. ते तर त्या पोरगे होते, लहान लहान पोरगे, त्यांका सांगत हय येऊन बसा नाही तर मी दिसाच नाही, मी तेवढं त्यांच्या एवढं आहे म्हणून. बुवा त्यांच्या एवढं जरी असले तरी फक्त प्रॉब्लेम होता माझो मुंबईत गेल्यानंतर, कारण ट्रेनच्या प्रवासाच्या भानगडीत पडत नाही, वरच्या हुकाक माझो हात पोचत नाही. होय, कोणाच्या तरी खंय तरी धरण्यापेक्षा त्या गाडयेन नाही गेलेला बरा. आणि या कोणता बोमटतच आपल्या सामानावर लक्ष ठेवा, आपलं सामान चेक करा. म्हटलं गावात सुनीलाव तेव्हा सगळा सामान बरोबर होता, आणि डब्यात चढल्यावर काय सांगता यात, तपासून पहा आणि चेक करून पहा. पुढे आणि त्याचा बोमटाचा सुरुवातच, अगला स्टेशन कळवा. गो म्हटलं थांब आधी ठाण्याक उतरते आणि तुका कसा काय तर कळवतं, काय चढल्यापासून कळवा कळवा. नेक्स्ट स्टेशन घाटकोपर. पाठच्या माणसान पुढच्या माणसाच्या पाठीचा चामडा काढला आणि घाटकोपराक जायचं. नेक्स्ट स्टेशन घाटकोपर म्हटलं की तो कोपर घेईन त्याच्या पाठीवर घास कोपर. अगला स्टेशन घास कोपर, त्याचा चामडा काढला आणि मोबाईल काढला. आणि या मोबाईलमुळेच वाट लागली आहे. होय हो, बाथरूम का गेले तरी सुद्धा मोबाईल घेऊन जातात आणि बसल्या जाग्यावरनं चॅटिंग करून विचारतात आता तुला मी काय पाठवू. अरे तू काय करू केलं आणि काय विचारतं काय पाठवू, आता काय केलायस ते पाठव. म्हणजे इतको अतिरेक त्या मोबाईलचो झालो. आता भजना चालू होत तरी सुद्धा त्या दोघांची चॅटिंग चालू आहे. काय बघतात काय माहिती, असू दे. बाकी ते भारी आहेत, टकाटकच इले, मॅचिंग बिचिंग पण त्यांचा भारी असता. असू दे. ह्या तसे पण ते शाल टाकीत नाहीत, त्यांनी सांगितलं नाही सुरुवातीपासून. त्या शालीचा बोललाच ना, त्याचं उत्तर तुमका देवचा. आता त्यांनी सांगितलं नाही मी किती वर्ष वापरतो आहे ते, बरोबर ना? तुमची बाजू घेऊन बोलतोय ना, ते हेळ्याजवळ वाढवशाल ना, असा करू नको हा बाबा. भजना ती आम्ही मारामारीक नाही लाव, नाही समजावून सांगतो. तुमची डोकी फिरली आहेत दोघांची. हो, तो तो सांगता इकडे हे करून टाकीन, ह्यो सांगता असा करू नको बुवा. आता पेटावून घ्यावा आणि माका बोलू नको बुवा का, नाही तो उरशीत आडवी.
वर्ध्याच्या रस काय नाही या उगाच म्हणत काय जातं, कोण मराक जाता तकडे वरशी तडू का मी आहे ना घालून घेईन दैवाविकनी पुढे जाणार. असू दे. या ठिकाणी भजनाची खरोखरच या ठिकाणी त्या बैलाच्या बुवा स्मरणार्थ म्हणजे किती प्रेम आपल्या बैलाबद्दल त्यांना होतं. हडकरांना विचार करा बुवा. तुम्ही तर सांगितलं की तुमची बारी ऐकासाठी कायम असायचे, माझ्या ओळखीचे नाही कदाचित माझी सुद्धा बारी ऐकलेली असत त्यांनी, होय ना? मग हे दोघे जण असं काय म्हणतात की आमची बारी ऐकायला असायचं, म्हणजे आम्ही काय गोटियाने खेळतो आहे? म्हणजे आमच्याबद्दल सुद्धा प्रेम होतं त्यांना, असा म्हणा नको. म्हणजे त्याच्यात होता कसं, मग माझा पाकिट कमी करतील तुमच्यात जर चांगला चांगला असतं तेव्हा माझ्या लिहून घ्यावा माझा काहीतरी हा घेतला नाही. पुजारी बुवांबद्दल प्रेम होतं. Okay, I am not लोके तर मारा ठोके. या ठिकाणी खरोखरच भजनाची सुरुवात करूया, कारण टायमिंगचा इथे टायमिंग दिलेलं आहे पंचवीस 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 मिनिटातच करा. जरा तरी एखादी ओळ तरी गजराची मनाक द्यावा माका. हा बाबा असा करू नको रे. हा म्हणजे थोडक्यात तिने पेटवलं नाही म्हणून नाही कल केलेला या माणसान मेला पाच वाजेपर्यंत. मी मध्ये दोघांचं जरा पेटवून दिलं आणि इतक्या पेटला दोघांचा की मी मेलय त्या कर्मात. म्हटलं उगाच यांचा पेटला आणि यो माणूस इतको पेटलो की जवळजवळ दीड एक तास गजर केला आणि त्याका गजरच दिला नाही, तो मेलोच शाप कर्मान. म्हणजे इतको विचित्र आहे बाबा, असा करू नको, तुझ्या पाया पडतोय झालो तरी. <laughs> नाही तर माका तसं सांग, मी तर हायवेक जाऊन जीव देते मोकळो होत. असं करू नको, थोडी तरी दया असू दे. या ठिकाणी बुवानी पंधरा मात्रेमध्ये नोटेशन घेतलं, त्यांची बुवा केंड केलास साधा रे साधा, जाऊ देऊ मरू दे, कसला तरी म्हटला ना भजन म्हटला एका महत्व नोटेशन भुतू नाही होता. उगाच कित्या म्हणून सदगे. आ आ आ आ ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा आ सत्यम शिवम सुंदरा सत्यम शिवम सुंदरा आ आ आ मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरि बोला। मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरि बोला। मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरि बोला। मुरलीधर मुरलीधर।
राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. राधाधर घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला. घनश्याम सुंदर मनोहर श्रीधर गिरिधर अनंत नामे नटला.
वाचे स्मरा
स्मरा वाचे स्मरा वाचे स्मरा
ऋषिकेशव माधव गोविंदाला.
मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी बोल. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी बोल. मुरलीधर मनमोहन मुकुंद मुरारी कुंज विहारी मुरारी हरी बोल.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा रामकृष्ण हरी जपा तारुण नेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा रामकृष्ण हरी जपा तारुण नेईल भवसागर.
कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा रामकृष्ण हरी जपा तारुण नेईल भवसागर. कलियुगी मंत्र रामकृष्ण हरी जपा रामकृष्ण हरी जपा तारुण नेईल भवसागर.
चला चला तुम्ही त्वरा करा तुम्ही त्वरा करा तुम्ही विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा तुम्ही त्वरा करा तुम्ही विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम.
चला चला तुम्ही त्वरा करा तुम्ही त्वरा करा तुम्ही विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम. चला चला तुम्ही त्वरा करा तुम्ही त्वरा करा तुम्ही विसरू नका विसरू नका विसरू नका त्या भगवंताला सांगे नाम.
सर्व यक्ष भजती देव यक्ष किन्नर भजती सुरवर मुनिजन गाती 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 परमेशाला. देव यक्ष किन्नर भजती देव यक्ष किन्नर भजती सुरवर मुनिजन गाती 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 परमेशाला.
देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनिजन गाती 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 परमेशाला. देव यक्ष किन्नर भजती, देव यक्ष किन्नर भजती, सुरवर मुनिजन गाती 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 परमेशाला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी बोला. मुरलीधर मन मोहन मुकुंद मुरारी कुंज बिहारी मुरारी हरी बोला.
बोला. आ आ आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी करकटेवरी सुंदर ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया. सुंदर ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवनिया. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान.
आवड निरंतर हेची ध्यान, आवड निरंतर हेची ध्यान.
तुषार गळा कास पितांबर आवड निरंतर हेची ध्यान. तुषार गळा कास पितांबर आवड निरंतर हेची ध्यान.
ते ध्यान, ते ध्यान उभे वारी, ते ध्यान, ते ध्यान उभे वारी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडाले तळपती श्रवणी, मकर कुंडाले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कुंडलते ध्यान, कुंडलते ध्यान उभे वारी, कुंडलते ध्यान, कुंडलते ध्यान उभे वारी.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका आ आ आ भगव्यासाठी भगव्यासाठी लाविले पणाला प्राण. आ भगव्यासाठी लाविले पणाला प्राण.
गोसाई तुम्हा कोटी कोटी प्रणाम, गोसाई तुम्हा कोटी कोटी प्रणाम, गोसाई तुम्हा कोटी कोटी प्रणाम.
वाली ना कैवा कोणी देतो पैसा मागुनी,
जो तो पैसा मागुनी, जो तो पैसा मागुनी.
जनतेचा विचार करून साहेब उठले पेटुनी.
साहेब उठले पेटुनी, साहेब उठले पेटुनी.
रक्षणाशी हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, रक्षणाशी हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी.
हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी, रक्षणाची हिंदुत्वाच्या पुढे नाही झाला कोणी.
हात ना पसरले त्यांनी आ हात ना पसरले त्यांनी ना पुन्हा पुढे झुकविना.
कोठा तुम्हा कोटी कोटी कोठा तुम्हा कोटी कोटी कोठा तुम्हा कोटी कोटी.
आ आ आ
कांबळे माझे सर्व सुख, कांबळे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने.
सुंदर ते धन, सुंदर ते धन उभे विटेवरी, सुंदर ते धन, सुंदर ते धन उभे विटेवरी.
सुंदर ज्ञान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ज्ञान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते धन, सुंदर ते धन उभे विटेवरी, सुंदर ते धन, सुंदर ते धन उभे विटेवरी,
उभे विटेवरी, उभे विटेवरी. आ, आ.